महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मात्र एक मोठा गौप्यस्फोट धनंजय मुंडे यांनी केला आहे. ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी राजकीय एक मोठा गौप्यस्फोट केला. ते म्हणाले की शिवसेनेला बाजूला कसं करायचं या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक झाली होती. बारामती मतदारसंघातील पुरंदरच्या सभेत मुंडे यांनी हा गौप्यस्फोट केला. दोन हजार सतराला कुठे आणि कशी बैठक झाली ही व्हिडिओ व्हिडिओसहित सांगू शकतो, यासाठी त्यांनी मोठा दावा केला आहे. धनंजय मुंडे मुंडे म्हणाले की दोन हजार सतराला गणेश चतुर्थीच्या दिवशी शिवसेनेला बाजूला कसं करायचं याची बैठक झाली होती. ही गोष्ट मी पुराव्यासहित सांगू शकतो. तसंच तारखेसहित व्हिडिओ फुटेजसहित कुठे आणि कशी बैठक झाली हे मी सांगू शकतो. दिल दिल्लीला कोणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याबाबत मोठी बैठक झाली, सगळं मी पुराव्यासहित सांगू शकतो. यामुळे या विधानामुळे मात्र राजकीय वर्तुळामध्ये मोठा चर्चेचा विषय रंगला आहे.